नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबई शहरातील बेलापूर मतदारसंघ हा चर्चेचा विषय बनलेला आहे. बेलापूर मतदारसंघातून महायुतीतून तिकीट कुणाला मिळणार याची चर्चा आता सुरू झालेली आहे. बेलापूर मतदारसंघ हा खूप एक महत्त्वाचा आहे आणि नवी मुंबईतला सर्वात विकासाच्या दृष्टीने असलेला अनेक सुशिक्षित असेल, अनेक अधिकारी असतील किंवा एक बेलापूर मतदारसंघ जो कोपर सॉरी वाशी वगैरे या भागामध्ये तो भाग जो डेव्हलपमेंट झालेला आहे आणि बेलापूर मतदारसंघ हा सर्वात महत्त्वाचा ओळखला जातो. त्यामुळे बेलापूर मतदारसंघातून तिकीट कुणाला मिळणार याची चर्चा नवी मुंबईच्या राजकारणामध्ये होते. नवी मुंबई स्मार्ट विलेज वगैरे सगळं आहे, मात्र बेलापूर मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता बेलापूर मतदारसंघातून शिवसेनेतून अर्थात शिंदेच्या शिवसेनेतून विजय नाहटा प्रयत्न करतात. ते सुद्धा माजी आयुक्त आहेत, कोकण आयुक्त आहेत आणि शिवसेनेच्या अनेक दिवसांपासून जोरदार प्रयत्न करताना दिसून येत आहेत. त्यामुळे विजय नाहटा हे सुद्धा महायुतीतून तिकीट घेण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे विजय नाहटा हे सुद्धा भविष्यामध्ये काही झालं तर ही निवडणूक लढवणार या भूमिकेत आहे, आता माघार नाही आहे. त्यामुळे विजय नाहटा हे सुद्धा महाविकास आघाडीच्या इथून जर तिकीट नाही मिळालं तर ते महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत आणि शरद पवारांना सुद्धा भेटून आल्याची माहिती आपल्या सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे विजय नाहटा हे जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत. आता तर विजय नाहटा नेमकी काय करतायत नवी मुंबईच्या राजकारणात बेलापूर मतदारसंघात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरं नाव विद्यमान आमदार असलेले मंदा म्हात्रे ह्या सुद्धा आता हॅट्रिक करण्याचा प्रयत्न जरी करत असला तर त्यांची कोंडी जी आहे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक करताना दिसून येत आहेत. त्यामुळे विकासा जोरावर आणि पूर्णपणे नवी मुंबईतले जे गाव असेल, दिवाळी असेल, बेलापूर असेल, या गावाच्या जोरावर पुन्हा एकदा आपण हॅट्रिक मारू असं मंदा म्हात्रेंना वाटतं. मात्र त्यांच्यासाठी ही फार काही सोपी निवडणूक नाही आहे. एकीकडे भाजपने केलेली कोंडी अर्थात संदीप नाईकांनी केलेली कोंडी असेल, विजय नाहटा यांनी केलेली कोंडी असेल, या दृष्टीने त्यांनासुद्धा ही निवडणूक फार काही सोपी नाही. पण मात्र त्यांना असं वाटतं आपल्यालाच तिकीट मिळेल. आता नवी मुंबईतले संदीप नाईक जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत ते सुद्धा जोरदार प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत आहेत. मात्र आता भाजप त्यांना असं वाटतं की आता भाजप आपल्या अन्याय करणार नाही, कारण खरं तर भाजपाने त्यांना घेतलं, दोन तिकिटा देऊ आधी सांगितलं, नंतर एक दिलं, नंतर मंत्रिपद मिळालं असं सांगितलं. या सगळ्या गोष्टीतून भाजपने त्यांची फसवणूक केली. त्यामुळे पुन्हा एकदा या निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण बघितलं, संदीप नाईक ही जोरदार प्रयत्न करतायत, ते सुद्धा मी म्हणतायत आता माघार नाही आहे. त्यामुळे संदीप नाईक हे जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसून येत. मॅरेथॉन बैठका ज्या आहे बेलापूर मतदारसंघात पडताना दिसून येत आहे. त्यामुळे बेलापूर मतदारसंघात हे जे तीन नेते आहेत ते निवडणुकीत तयारीत आहेत. मात्र कोण कुठून निवडणूक लढवणार हे अद्याप स्पष्ट सांगता येणार नाही. त्यामुळे गणेश नाईक कोणती भूमिका घेतात, मंदा म्हात्रे कोणती भूमिका घेतात आणि संदीप नाईक हे विजय नाहटा कोणती भूमिका घेतात हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर महायुतीतले असलेले जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे यांची भूमिका, नामदेव भगत जे आहेत त्यांची भूमिकासुद्धा म महत्त्वाची. ते सुद्धा नेरूळ भागामध्ये त्यांनीसुद्धा विधानसभा निवडणूक लढवली होती गणेश नाईकांच्या विरोधात, त्यामुळे त्यांचीसुद्धा बऱ्यापैकी ताकद आहे. ते सुद्धा आता त्यांची किंग मेकरच्या भूमिकेत असू शकतात. कुणाला मतदान करायचं कुणाला पाडायचं यांची हे सुद्धा महत्त्वाची भूमिका ठरू शकतात. त्यामुळे महायुतीतून जर आपण बघितलं तर तिकीट कुणाला मिळणार हे महत्त्वाचं आहे. आता महाविकास आघाडीकडून बेलापूर मतदारसंघातून जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत अनिल कौशिक हे सुद्धा जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. नाना पटोलेंनी सांगितलं बेलापूर मतदारसंघ आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे अनिल कौशिकांच्या मागे आता नाना पटोले आहेत, ते सुद्धा जोरदार प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे ते राजकीयदृष्ट्या आता अनिल कौशिक यांनी मॅरेथॉन बैठक असतील, प्रकल्पग्रस्तांची असतील, गाववाल्यांची असतील, ते पुन्हा एकदा प्रचारामध्ये लागलेले दिसून येत आहेत. त्यामुळेच बेलापूर मतदारसंघातून जे जिल्हाध्यक्ष असलेले ठाकरे गटाचे विठ्ठल मोरे असतील, अनेक ठाकरे गटाचे एक दोन नेते सुद्धा ते बेलापूर मतदारसंघात जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. त्यामुळे ठाकरे गटाकडून विठ्ठल मोरे आपले घोडे पुढे करतायत, तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंगेश आमले हे सुद्धा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळेच महाविकास आघाडी महायुती नेमकी तिकीट कुणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळेच हे सगळे जे आहेत पक्षांतरांचे वारे नवी मुंबईमध्ये सध्या सुरू आहे. त्यामुळे कोण कुठून तिकीट घेणार हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महिनाभरामध्ये नवी मुंबईच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते आणि बेलापूरचा आमदार कोण होणार हे पाहणं आपल्या महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे खरी चुरस जर आपण विचार केली तर मंदा म्हात्रे आणि संदीप नाईक यांच्यामध्ये होईल आणि आता भाजप जास्ती अन्याय होणार नाही या दृष्टीने असा विश्वास नाईकांना वाटतोय. त्यामुळे बेलापूर मतदारसंघात लॉटरी कोणाला मिळणार, लॉटरी कोण काढणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.